हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला की आता खूप जास्त म्हणजे पाली दिसतात, जे की आपल्याला समोर नाहीत लगेच दिसत, पण जेव्हा आपण घरातून लाईट बंद करू किंवा काय त्यानंतर पाली येतात. त्यासाठीच मी आज तुम्हाला एक त्याच्यावर उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ख तुम्ही हा व्हिडिओ बघतच आहात तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर बघा आपल्याला एक कांदा लागणार आहे, जास्त काय लागणार नाही, जे की आपला घरगुतीच वस्तू लागणार आहेत. आणि खरंच आपल्या घरात तर पाली असतील तर आपल्याला ते चांगलं नाही वाटत, म्हणजे ते की आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं नाही, जेणेकरून त्या पालीनं काय आपल्या घरातील भाजीत किंवा काय आपल्याकडून चुकून उघडं काय राहिलं आणि त्याला तर तोंड लावलं चाटलं असं म्हणतात की बाबा ते चांगलं नसतं किंवा ते खरंच किळसवाणी वाटतं पाल घरात असं येत असेल किंवा ते हे. तर मग तुम्ही हा उपाय नक्कीच करा. तर आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे चिरून आणि त्याच्यात तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत, जे की मी तुम्ही बघताच आहात. मी एकाच कांद्याच्या त्यात अशा पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. आणि अजून एक उपाय आहे तो तर तुम्ही लगेच बनवू शकता आणि तो तुम्ही असं जास्त दिवसासाठी तरी बनवून ठेवला तरी चालतोय आणि जास्त काय यात अवघड नाही. तर बघा आता आपल्याला काही जास्त लागणार पण नाही. तर इथं माझ्या पूर्ण पाकळ्या करून झालेत. तर मला आता लागणार आहे आपल्याला एक की सुईदोरा, म्हणजे सुईदोरा किंवा काही पण जे तुम्हाला जे आपल्याला ववता येतं ना तसं सुईदोऱ्यासारखं काही असेल ते घ्या. आणि जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं मी पाकळ्या ववून घे म्हणजे त्यात टाकून घेते या. आणि जास्त करून तर पाली किचनमध्ये असतात, त्यामुळे आपल्याला हे सगळे हे उपाय आधी जास्त करून किचनमध्येच करायचे, कारण पालींना काही का होईना खरकट हे काय असेल थोडं पडलेलं हे ते हे म्हणजे उरलेलं काय पडलेला तुकडा हिथंच खायला भेटतं किचनमध्ये, त्यामुळं किचनमध्ये जास्त करून पाली राहतात. तर आपल्याला काय करायचं आहे, हे एक पूर्ण सगळं एकत्र वळून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला वळून झाल्यानंतर आपल्याला हे किचनमध्ये तुमच्याकडं म्हणजे असा एखादा खिळा किंवा काहीतरी असेल तिथं अडकवायला, जे की किचनच्या तिथं म्हणजे एकदम बेसिन किंवा किचनच्या तिथं जिथं तुम्हाला वाटतं की आपण रात्रीचंही उठलो ना अंधारात तर बघू शकता की पाली दिसतात म्हणजे दिसतात. तर तशा प्रकारे मी इथं बघा बनवून घेतले पूर्ण. आणि मी हे आहे माझं किचनमध्येच लावणार आहे, जेणेकरून मला इथं अंदाज आहे वरती पोटमाळा आहे आणि पोटमाळ्यावरती एक पाल राहत होती आणि तिचा मी असाच प्रयोग करून म्हणजे हा उपाय करून मी घालवलेले. वरती पोटमाळा आहे आणि ती बरोबर खाली यायची, मग तिथं मी काय केलं, हे अडकवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं थोडी जागा आहे अडकवायला, तर मग मी इथं अडकवून घेतलेलं आहे. कारण इथं अडकवण्याचं एकच आहे की पोटमळ्यावरून खाली आली ना मग नेमकी तिथूनच तिला बेसिन किंवा तिथं जो आपला जो एरिया असतो किचन कट्ट्याचा तिथं जाता येतं, किंवा कधी कधी मला फ्रीजच्या मागं दिसते, तर त्यामुळे मी तिथं अडकवली की जेणेकरून तिला तिथून इकडं तिकडं कुठंही जाईना. कारण हा कांद्याचा खूप उग्र असा वास येतो आणि त्यामुळं पाली थांबत नाहीत. जसा की कांदा घ्या किंवा लसूण घ्या, ह्या गोष्टींचा खूप उग्र वास येतो, जे की आपल्यालाही माहीत आहे. ह्या वासाने पाली थांबत नाहीत, घराच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करतात, मग तोच की आपल्याला त्यांना पळवून लावायचं असतं. तर मी उरलेला कांदा खिसून घेतला आहे आणि त्यानंतर काय केलेले दोन तीन पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या, जे की आपल्याला माहिती आहे की त्यांचा वास कसा असतो. आणि ह्या बी लसणाच्या पाकळ्या मी खिसून घेणार आहे आणि जो कांदा होता तो पण खिसून घेतलेला आहे. आणि ह्याचा पण आपल्याला छान असा उपाय म्हणजे आहे, हा पण तुम्ही करू शकता, तो पण करू शकता. मी तर दोन्हीही क केलेले आहेत, कारण मला खूप जास्त म्हणजे फरक जाणवला आहे. मला समजलं आहे की घरातल्या पाली किती प्रमाणात म्हणजे, कारण छोटी छोटी एक एक पाला झाली ना की छोटे छोटे पिल्लं तयार होतात, त्यापासून मग वाढत वाढत जातात आणि मग खूप जास्त दिसतात. त्यामुळं पहिल्यांदा पाल दिसली का हा प्रयोग करा, नंतर पालही दिसणार नाही. तर बघा कांदा लसूण खिसून घेतल्यात, त्यात मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे पूर्ण आणि त्यात अजून एक आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे मीठ. एक चमचा मीठ का ॲड करायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे ते ते सगळं. आणि मिक्स केल्यानंतर तुमच्याकडे एखादी बॉटल असेल ना, जे की त्याला स्प्रे असेल किंवा स्प्रे नसेल तरी तुम्ही त्याला काय करा, बॉटलला छा छोटे छोटे होल्स पाडा असे आणि त्या बॉटलमध्ये आपल्याला हे भरायचं आहे. पहिल्यांदा गाळून घ्यायचं हे मात्र, कारण ते ब छिद्रामध्ये हे अडकू शकतं, त्यामुळे ते पहिल्यांदा पाणी गाळून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता ते पाणी आपल्याला स्प्रे करायचं आहे, जेणेकरून जिथून अशा ठिकाणी स्प्रे करायचं आहे की जिथून पाली घरात येण्यासाठी म्हणजे खूप आपल्याला माहिती आहे की इथून पाली घरात येऊ शकतात, म्हणजे जेणेकरून असते म्हणजे आपली की गॅलरी, खिडक्या, जे की किचनची खिडक्या आपण उघडतो स्वयंपाकी करताना धुरी जावा म्हणून, तर तिथून एक चान्स असतो की पाली आतमध्ये येतातच. प्लस मग दरवाजातनं, दरवाजा तर आपण इकडे जास्त म्हणजे शहरात उघडा नाही ठेवत, पण तरी पण दरवाजातूनही पाली येत असतील. तर मग मी पहिल्यांदा मारून घेत आहे स्प्रे म्हणजे गॅलरीत, जे की गॅलरीत मला खूप डाऊट आहे की गॅलरी खूप जास्त उघडी असते, त्यामुळं गॅलरीतून ती आत येऊ शकते किचनच्या खिडकीपेक्षा. आणि म्हणून मी सगळा स्प्रे गॅलरीत मारला आहे, बऱ्यापैकी स्प्रे गॅलरीत मारून घे घेतला आहे. आणि तुम्ही हे पंधरा दिवसातनं एकदाही केलं तरी पण तुमच्या घरात म्हणजे तुम्हाला जाणवेल की ब पाली नाही येत म्हणून. त्यानंतर मी दरवाजातही मारला आहे, दरवाजात एवढी काही गरज नव्हती तरी पण मारून घेतलं आहे, जेणेकरून नाही याव्या म्हणून. त्यानंतर जे की पोटमाळ्याच्या खाली तिथं म मला एकदा दिसलेली, मग मी तिथंही छान मारून घेतली. बाय बाय, धन्यवाद.